हॅलो फ्रेंड्स, आज आपण पहिला उकार असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन शिकणार आहोत. हा पाचवा भाग आहे. पहिले चार भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही पाहून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कुसुम. कुसुम या शब्दाची फोड केली आहे. कु अधिक सु अधिक म. क कला पहिला उकार कु, स सला पहिला उकार सु आणि शेवटी पाय मोडलेला म. म हा शब्दात शेवटी आहे आणि शब्दात ज्यावेळी व्यंजन शेवटी येते त्यावेळी अ चा उच्चार होत नाही, अ चा ध्वनी येत नाही, म्हणून आपण पाय मोडलेला म तसाच ठेवला आहे. क ला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. आणि कुसुम या शब्दातील के हे पहिलंच लेटर असल्यामुळे ते कॅपिटल लिहिलं आहे. क ला पहिला उकार आहे आणि पहिल्या उकाराला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण केच्या पुढे यू लिहून घेतला. के यू कु. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. स ला पहिला उकार आहे, पहिल्या उकाराला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण एसच्या पुढे यू लिहून घेतला. एस यू सु. म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून इथे एम लिहून घेतला. आणि जसं की मी सांगितलं, म हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण एम पुढे ए लिहिणार नाही. मग कुसुमचं स्पेलिंग काय तयार झालं? K U S U M Kusum. Kumar. Kumar या शब्दाची फोड केली आहे. कु अधिक मा अधिक र. क कला पहिला उकार कु, म मला कना मा आणि शेवटी पाय मोडलेला र, कारण शेवटी अ चा उच्चार होत नाही. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला आणि के कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. कला पहिला उकार आहे, पहिल्या उकाराला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण केच्या पुढे यू लिहून घेतला. के यू कु. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. आणि म ला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण एमच्या पुढे ए लिहून घेतला. एम ए मा. र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि र हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून आरच्या पुढे आपण ए लिहिणार नाही. मग कुमारचं स्पेलिंग काय तयार झालं? K U M A R Kumar. Raghu. Raghu या शब्दाची फोड केली आहे. र अधिक घु, रघु. रघु ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी रच्या पुढे अ चा ध्वनी येतो, र, म्हणून रच्या पुढे अ हा स्वर जोडला आहे. र अधिक अ र. घ अधिक उकार घु.
र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला आणि आर कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. जसं की मी सांगितलं, रघु हा शब्द उच्चारताना र ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी र पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आरच्या पुढे ए लिहून घेतला. आर ए र. घ ला इंग्लिशमध्ये जी एच असं लिहितात, म्हणून आपण इथे जी एच लिहून घेतला आणि घ ला पहिला उकार आहे, पहिल्या उकाराला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण जी एचच्या पुढे यू लिहून घेतला. जी एच यू घू. मग रघुचं स्पेलिंग काय तयार झालं? R A G H U Raghu. Madhu. Madhu या शब्दाची फोड केली आहे. म अधिक धू मधु. म अधिक अ म ध, धला पहिला उकार धू. म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. मधु ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण एमच्या पुढे ए लिहून घेतला. एम ए म. ध ला इंग्लिशमध्ये डी एच असं लिहितात, म्हणून आपण इथे डी एच लिहून घेतला आणि ध ला पहिला उकार आहे, पहिल्या उकाराला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण डी एचच्या पुढे यू लिहून घेतला. डी एच यू धू. मग मधूचं स्पेलिंग काय तयार झालं? M A D H U Madhu. Tanu. Tanu या शब्दाची फोड केली आहे. त अधिक नु तनु. त अधिक अ त, न अधिक पहिला उकार नु. त ला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. तनु ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी त पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहून घेतला. टी ए त. न ला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. न ला पहिला उकार आहे, पहिल्या उकाराला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण एनच्या पुढे यू लिहून घेतला. एन यू नू. मग तनूचं स्पेलिंग काय तयार झालं? T A N U Tanu. Tushar. Tushar या शब्दाची फोड केली आहे. तू अधिक शा अधिक र, त त्याला पहिला उकार तू, श शला काना शा आणि शेवटी पाय मोडलेला र, कारण शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून र पुढे शेवटी अ येत नाही. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला आणि तला पहिला उकार आहे, पहिल्या उकाराला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण टीच्या पुढे यू लिहून घेतला. टी यू तू. शला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला आणि शला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण एस एचच्या पुढे ए लिहून घेतला. एस एच ए शा. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला आणि र हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अ चा उच्चार होत नाही म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहिणार नाही. मग तुषारचं स्पेलिंग काय तयार झालं? T U S H A R Tushar. Hanuman. Hanuman या शब्दाची फोड केली आहे. ह अधिक नु अधिक मा अधिक न हनुमान. ह अधिक अ ह, न नला पहिला उकार नु, म अधिक काना मा आणि शेवटी पाय मोडलेला न, कारण शेवटी अ चा उच्चार होत नाही म्हणून आपण न च्या पुढे अ लिहिणार नाही. ह ला इंग्लिशमध्ये एच असं लिहितात म्हणून आपण इथे एच लिहून घेतला आणि तो कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. हनुमान ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ह पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात म्हणून एचच्या पुढे ए लिहिला आहे. एच ए ह. न न ला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. न ला पहिला उकार आहे आणि पहिल्या उकाराला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात म्हणून एनच्या पुढे यू लिहून घेतला. एन यू नु. म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. म ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात म्हणून आपण एमच्या पुढे ए लिहून घेतला. एम ए मा. न ला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात म्हणून आपण इथे एन लिहून घेतला आणि न हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अ चा उच्चार होत नाही म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिणार नाही. मग हनुमानचं स्पेलिंग काय तयार झालं? H A N U M A N Hanuman. Shubham. Shubham या शब्दाची फोड केली आहे. शु अधिक भ अधिक म शुभम. श शला पहिला उकार शु, भ अधिक अ भ आणि शेवटी पाय मोडलेला म, कारण शेवटी अ चा उच्चार होत नाही. शला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला आणि एस हा कॅपिटल काढला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. शला पहिला उकार आहे, पहिल्या उकारला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. एस एच यू शू. भला इंग्लिशमध्ये बी एच असं लिहितात म्हणून आपण इथे बी एच लिहून घेतला. आणि शुभम ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी भ पुढे अ चा ध्वनी येतो. अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. बी एच ए भ. म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात म्हणून आपण इथे एम लिहून घेतला आणि म हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अ चा ध्वनी येत नाही म्हणून आपण एमच्या पुढे ए लिहिणार नाही. मग शुभमचं स्पेलिंग काय तयार झालं? S H U B H A M Shubham. Suman. Suman या शब्दाची फोड केली आहे. सु अधिक म अधिक न, स सला पहिला उकार सु, म अधिक अ म आणि शेवटी पाय मोडलेला न, कारण शेवटी अ चा उच्चार होत नाही. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात म्हणून आपण इथे एस लिहून घेतला आणि स ला पहिला उकार आहे, पहिल्या उकारला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. एस यू सु मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. सुमन ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एम ए म. न ला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. आणि न हा शब्दात शेवटी आहे, त्यामुळे न पुढे अ चा ध्वनी येत नाही, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिणार नाही. मग सुमनचं स्पेलिंग काय तयार झालं? S U M A N Suman. Friends, अशा प्रकारे आपण पहिला उकार असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.